आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने बदलापूरमधील सखल भागात पाणी जमा होऊ लागल्याने बदलापूर नगरपालिकेतर्फे सखल भागात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. असे आवाहन करणारे रिक्षा बदलापूर शहरातील सखल भागात ध्वनिक्षेपकावर आवाहन करत आहे.
उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे, तरी सखल भागात राहणाऱ्या नागरिकांना सूचित करण्यात येते की त्यांनी सुरक्षित स्थळी त्वरित स्थलांतर करावयाचे आहे. उल्हास नदीच्या आजूबाजूला राहणाऱ्या तसेच सखल भागात राहणाऱ्या रमेशवाडी, बॅरेज रोड या ठिकाणच्या लोकांनी, गणेशनगर, अंजलीनगर, ऋतुवळ या ठिकाणच्या लोकांनी त्वरित स्थलांतरित करायचे आहे. सत्कर्म आश्रम व परिसर, म्हशीचे तबेले यामधील नागरिकांनी आपल्या गुराढोरांसह त्वरित सुरक्षित स्थळी स्थलांतर करावयाचे आहे व नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला मदत करावयाची आहे. नागरिकांना विनंती आहे की कामाशिवाय बाहेर पडू नये. उगाच उल्हास नदीचे पाणी पाहण्यासाठी गर्दी करू नये.